जे आपल्यापासून जातं किंवा जाऊ शकतं असं आहे, ते खरंच आपलं असतं का? कारण जे जातं किंवा जाऊ शकतं ते मुळात आपलं नसतंच, पण आपण त्याला आपलं मानलेलं असतं. आपल्या मानण्यामध्ये चकली आहे. ते तर जाणार हे नक्कीच होतं, फक्त आपण त्याच्यामध्ये अडकलो माझं म्हणून, माझं म्हणून आपण त्याला पकडलं आणि म्हणून जीव त्याच्यामध्ये अडकला. जर माझं नाही ह्यानं वेळीच जाणलं असतं, माझं नाही हे ओळखून राहिलं असतं, तर त्याच्यापासून पुन्हा दुःख होण्याचा काही प्रश्नच नव्हता. माणसाला त्याच गोष्टी दुःख देतात ज्या गोष्टीमध्ये तो अडकलेला आहे, ज्या गोष्टी माझ्या म्हणून त्याची मान्यता आहे. फक्त आणि फक्त त्याच गोष्टी माणसाला सुखही देतात आणि दुःखही देतात. किती साधी सरळ गोष्ट आहे की मी जे माझं नाही त्याला माझं म्हणून बसलोय आणि ते माझं मुळातच नसल्यामुळे ते माझ्यापासून जाऊ शकतं असं आहे किंवा जातं असं आहे किंवा त्याचं जाणं निश्चित आहे असं आहे. आणि मग ज्यावेळेस मी त्याच्याशी नातं जोडलं, त्याला माझं म्हटलं, त्याच वेळेस मला दुःख होणार हे ठरलं परमनंट. कारण ते जाणार आहे हे तर नक्कीच आहे, तर मग दुःखही नक्कीच आहे. म्हणून विषय अगदी साधा आहे, सोपा आहे, पण त्याच्यावर जर विचार करायचा असला तर, चिंतन करायचं असेल तर, ते जाणून घ्यायचं असेल तर ते आपल्या लक्षात येणार आहे किंवा जे माझं नाही त्याला मी माझं म्हटलंय, कारण जे जाणे शक्यच नाही, जे जाऊच शकत नाही, तेवढंच फक्त माझं आहे. बरं, ते माझं कधी कळेल हा प्रश्न आहे मुख्य. आपल्या जीवनामध्ये जे आपल्यापासून जाऊच शकत नाही असं काहीच नाही, काहीच नाही असं. एकही गोष्ट अशी नाही की जी आपण दाखवून देऊ शकू की माझ्यापासून हे कधीच जाणार नाही अशी गोष्ट आहे.
किती आश्चर्याची गोष्ट आहे विचार केला तर. माझ्यापासून जाणारच नाही अशी गोष्टच नाही आपल्याकडे. आणि शास्त्र काय सांगतं, अध्यात्म काय सांगतं की जे तुझ्यापासून जाऊच शकत नाही कोण्याच परिस्थितीमध्ये, ते जाणे शक्य नाही, ते जे आहे ते फक्त तुझं आहे. मग आता प्रश्न उरतो की बाबा ते काय आहे की जे माझ्यापासून जाऊ शकत नाही? तर ते तेव्हाच कळणार आहे, ते तेव्हाच घटना घडणार आहे ज्यावेळेस जे माझं नाही ते माझं नाही मी जाणणार आहे. जोपर्यंत जे माझं नाही त्याला मी पकडून बसलो की हे माझं आहे म्हणून, तोपर्यंत खरं माझं जे माझ्यापासून जाऊ शकत नाही ते मला भेटू शकत नाही, ते मला कळू शकत नाही, आपण त्याच्याशी गाठ घेऊ शकत नाहीत. आणि जेव्हा माझं जे नाही ते माझं नाही हे स्पष्ट होईल, त्या क्षणी ते आपोआप सापडलेलं असेल की जे खरं माझं आहे ते. आणि म्हणून मी जोपर्यंत कोणत्या तरी गोष्टीला माझं म्हणून गुंतलेलो आहे तोपर्यंत मीच शुद्धीमध्ये नाही, मीच सत्य धर्तीवर नाही, मीच भटकलोय तोपर्यंत मलाच चकली झालेली आहे, मीच भ्रमामध्ये आहे, तोपर्यंत जे खऱ्या अर्थानं माझं आहे, जे माझ्यापासून कधी जाऊ शकत नाही, ते मला कळू शकत नाही. आणि म्हणूनच ईश्वर मानण्याची, ईश्वर भजण्याची, ईश्वर चिंतन करण्याची गरजच माणसाला कशामुळे पडली? तर जे माझं नाही त्याच्यामध्ये मी गुंतलोय, त्याच्यामध्ये मी अडकलोय, त्याच्यामुळं माझी फरफट होते, जीव कासावीस होतो, त्याच्यामुळे मला सुखदुःखाच्या लाटाला सामोरं जावं लागतं. तर या सगळ्या भ्रमामधून, या सगळ्या खोटेपणामधून, या सगळ्या चकलीमधून सुटण्याचा मार्ग काय आहे? तर जाणकारांनी मग सांगितलं की तू याच्यातून सुटण्यासाठी ईश्वराला भज. म्हणजे याच्यातून सुटण्यासाठी त्याला भजायचं आहे की जो मला माहीत नाही, परंतु ज्याला भजल्यामुळे मी इथून सुटणार आहे. जिथं अडकलो तिथं जर मला केवळ दुःख असेल तर जो माझा आहे त्याची आठवण करायची, त्या ठिकाणी स्वतःचं चित्त गुंतवायचं आहे. म्हणजे जिथं अडकलोय तिथून आपोआप ते निघणार आहे, कारण ती एकाच ठिकाणी राहू शकतं. जिथं माझा पसारा वाढणारच आहे, जिथं मला केवळ दुःख भेटणार आहे, तर तिथून सुटका व्हायची असेल तर मला त्याच्यामध्ये अडकावं लागेल जे परम आहे, जे श्रेष्ठ आहे. मग मी इथून आपोआप निघालो असं त्याचा अर्थ आहे. असं होतं की नाही, ज्यावेळेस माणसाला एखादा ताणतणावामध्ये माणूस असतो तर त्यावेळेस तो म्हणतो की चला 1-2 तास मनोरंजन करू आपण. आता हे मनोरंजन करताना काय होतं की ज्याचे ताणतणाव आहेत ते बाजूला राहतात आणि त्याला तितका वेळ तरी ते चांगलं वाटतं. वास्तविक पाहता मनोरंजन ही एक विषय असल्यामुळे त्यांनाही नुकसान होतंच, परंतु एक दुःखाचा विसर पाडण्याच्या दृष्टीने आपण ते उदाहरण घेऊ शकतो किंवा तुला हे विसरायचं असेल तर हे कर, आपोआप ते विसरल्या जाईल, तेवढे 2 तास तरी ते विसरल्या जाईल. तर असंच आहे की हे संसार आणि ज्याला आपलं व्यक्तित्व म्हणतो, हे आपलं शरीर मन वगैरे, तर इथेच आपण परेशान आहोत. आणि हे सगळं आपली इच्छा असो नसो आपल्याला घेऊन जाते, आपल्याला भरकटत होय असं आहे. म्हणून आपण जिथं गुंतलो, ज्याला माझं म्हणून आपण गुंतलो, आपल्या अस्तित्वाचाच भाग आपण मानतो, तेच असं आहे की आपल्यापासून जाऊ शकतं. आणि म्हणून अध्यात्म सांगतं की ते खऱ्या अर्थाने तुझं नाही, कारण जे जातं ते तुझं नसतं. तिथून जर सुटायचं असेल तर तिथला जो नाही त्याच्या पलीकडला जो आहे तो परमेश्वर, तो परमात्मा. त्याला काही आकार, नाव, रूप असावंच असं काही नाही. फक्त तो जो ह्या जगाचा भाग नाही. जिथं मी गुंतलोय, जिथं अडकलोय, जे मला दुःख देतंय, जे मला कष्ट देतंय, तिथून मला सुटायचंय. तर याच्या पलीकडे जो आहे, जो मूळ आधार आहे या सगळ्याचा, जो परम आहे, जो श्रेष्ठ आहे, तोच खऱ्या अर्थाने माझा आहे. असं म्हणून जर आपण त्याला चिटकलो, तिथे आपला जर जीव बसला, तिथे जर आपला भाव बसला, तिथे जर आपलं प्रेम बसलं, तर इकडं जे लागलेलं आहे इकडून ते आपोआप सुटतं. आणि इथून सुटण्याचीच प्रक्रिया घडली की ती पुरेशी आहे. जे मिळालं का नाही हे बघण्याची गरजच नाही. जिथं मी अडकलोय तिथून मी सुटलो का नाही हाच विषय त्या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचा आहे.
आणि म्हणून आता सुटण्याचा विषय काय असा आपल्या मनामध्ये लगेच अर्थ माणूस काढतो की इथून सुटायचं म्हणजे हे सगळं सोडायचं का, असंच लगे माणसाच्या मनाचा अर्थ निघत असतो. मन खूप हुशार आहे, कारण त्याचं अस्तित्वच तोपर्यंत आहे की जोपर्यंत त्याने काही पकडलं आहे. त्याला असं वाटतं की सोडायचं म्हणजे मग हे त्यात त्याग करायचा का काय. शरीर म्हणा हे आपलं अस्तित्व आणि हे जग जिथं आपण जन्माला घेऊन आलोत, तर हे आपली नियती आहे, हे आपलं प्रारब्ध आहे, हे निश्चित आहे. आणि म्हणून ही प्रक्रिया होऊनच राहणार आहे, इथे काहीही सोडता येत नाही. जसं देह ही प्रक्रिया जन्माला आली, इथं माझं काही चालत नाही, ते सगळं होऊन राहणार आहे. बालपण झालं, तारुण्य, प्रौढत्व, वृद्धत्व आणि शेवटी शेवट. ही जसं प्रक्रिया अनिवार्य आहे, ते बाकी सगळं जीवन आपलं अनिवार्य आहे. काही सोडता येत नाही. भूक लागणार आहे, खावं लागणार आहे, ते खायचं तयार असणार आहे, ते मिळणार आहे, ह्या सगळ्या प्रक्रियेतून जावं लागणार आहे. फक्त ह्याला जे माझं म्हटलं आपण, ती भूमिका बदलायची आतून, की हे सगळं आहे, एक प्रक्रियेचा भाग आहे, हे चालू आहे, पण इथं माझं म्हणावं असं काहीच नाही. मग संकल्प करायचे की नाही, जीवनामध्ये काही प्राप्त करायचं का नाही, पुरुषार्थ करायचा का नाही, जे जे आपल्याला योग्य वाटतंय, जे जे आपण करू शकतो, जे जे आपल्या कक्षेमध्ये बसतं ते सगळं करायला पाहिजे. परंतु करायला पाहिजे हे सुद्धा म्हणणं चुकीचं आहे, कारण ते करतच असतो माणूस आणि ते होतच असतं, ते तशा पद्धतीने पूर्ण होणार हे ठरलेलंच असतं. म्हणून सुटका कशातूनच नाही, जे काही आहे ते पूर्णपणाने आहेच आणि ते राहणारच आहे. फक्त आपली मान्यता बदलली की आपण स्थिर होतो, आपण शांत होतो, आपण समाधानी होतो, आपण तृप्त होतो. प्रश्न एवढाच आहे की ज्याला मी माझं म्हटलंय ते माझं आहे का, आणि ते जर माझं नसेल तर ते मला सुख देणार आहे आणि दुःख देणार आहे, आणि खऱ्या अर्थाने तर ते मला दुःखच देणार आहे. पण कधी कधी आपल्याला असं वाटतं की ते मला सुख देतं म्हणून, आणि म्हणून त्याला म्हणावं लागतं की सुख आणि दुःख दोन्ही देणार आहे.
आणि म्हणून ज्यावेळेस माझं नाही हे ओळखता येतं माणसाला, किंवा माझं नाही ही भूमिका घेता येते माणसाला, की जे जातं, जे जाऊ शकतं, जे जाणारच असतं ते माझं नसतं. मग ती वस्तू असो, व्यक्ती असो, विषय असो, शरीर असो, मन असो, विचार असो, भावना असो, काय जे येतं आणि जातं, ज्याचा येण्याचा भरोसा नाही, जाण्याचा भरोसा नाही, ज्याचा आणि माझा संबंध असू शकतो आणि नंतर नसू शकतो असा आहे, जे काही सर्व हलणार आहे, जे काही नाशवान आहे, ज्याला कोण्या भाषेत समजायचं, माझ्यापासून जे अंतरू शकतं ते माझं नसतं. आणि फक्त काय करायचं की कोणती गोष्ट माझी नाही याचा अर्थ ती सोडायची, त्यागायची, काय करायचा हा विषय इथं नाहीच आहे. फक्त ते जाणायचा विषय आहे की हे माझं नाही, हे माझं नाही, हे माझं नाही. फक्त ही भूमिका घ्यायची की जेणेकरून मग मी सत्य धर्तीवर स्थिर होईल. जे माझं आहे ते कधीच माझ्यापासून जात नाही, तेच फक्त माझं आहे, पण ते माझ्या आज जीवनामध्ये नाही. आणि म्हणून त्याला फक्त परमेश्वर मानायचे की परमेश्वरच आहे तो, ज्याला मी भजतो, ज्याची आठवण करतो, ज्याचं चिंतन करतो, तीव्र संकटामध्ये ज्याला साकडं घालतो, असा जो आहे तो फक्त परमेश्वर माझा आहे. असं म्हटल्यानंतर आपोआपच जे माझं नाही ते आपल्यापासून किंचित अंतरावर राहतं आणि त्याच्यामुळे ते मला सुखही देऊ शकत नाही आणि दुःखही देऊ शकत नाही, मला डिस्टर्बच करू शकत नाही. ज्यावेळेस मी अशा प्रकारे स्थिर होऊ शकतो की हे माझं नाही आणि जे जाणार असतं, जाऊ शकतं, ते माझं नसतं, त्यामुळे तिथं जर आपण पाहू शकलो हे माझं नाही, तर मग ते गेल्यानंतर काही दुःख होण्याचा विषयच नाही. आपल्या जीवनाची आपण यादी करायची की कुठे कुठे माणसाला दुःख होते, कुठे कुठे माणसानं काय मान्यता केल्यामुळं त्याला धक्का बसतो, तर त्या मान्यतेच्याच पाठीमागे आपली एक दृष्टी पाहिजे.
मग ते आपल्याला सुखही देणार नाही, दुःखही देणार नाही. आपल्या जीवनामध्ये ते असेल, अत्यंत उत्तम प्रकारे असेल, त्याला आपण आपल्या जबाबदारीला, त्या गोष्टीला आपण न्यायही देऊ शकू. सगळं काही जिथल्या तिथं व्यवस्थित आहे, परंतु ते आता मला हलवू शकत नाही, ते मला आता दुःख देऊ शकत नाही, कष्ट देऊ शकत नाही, धोका देऊ शकत नाही. कारण माझ्याकडे ते दृढ आहे की आता ते माझं नाही आणि म्हणून त्या प्रक्रियेतून मला जायचं आहे. केवळ नियती म्हणून, प्रारब्ध म्हणून, काय जीवन म्हणून, काय म्हणायचं ते म्हणायचं, परंतु ते आता मला त्रास देत नाही एवढं मात्र नक्की. कारण जो खरा माझा आहे तो मला मिळालेला आहे, त्याचंच नाव परमेश्वर परमात्मा आहे. म्हणून माझं नाही ते माझं नाही एवढं सत्य जाणायचं आहे फक्त. आणि बाकी कशाची नातं तोडण्याचा विषय नाही, काही नाही. फक्त जे माझं नाही ते माझं नाही एवढं फक्त जाणायचं, एवढं फक्त पाहायचं आहे. असं फक्त केवळ जाणल्याने आपली सगळी स्थिरता कायम राहणार आहे, ती कधीच भंग पावणार नाही. अशी सुद्धा स्थिरता आपल्याला प्राप्त होते. कोणती गोष्ट आपल्याला डिस्टर्ब करू शकत नाही असं सुद्धा होऊन जाऊ शकतं. तर हे सगळं केवळ जाणल्याने होतं की जे माझं नाही त्याला माझं नाही, फक्त एवढं जाणायचं आहे. कारण जे जाऊ शकतं ते माझं नसतं आणि म्हणून माणूस कोण्या गोष्टीवर विसंबून राहणारच नाही, तेव्हा त्याला धोका होण्याचा काही विषयच येणार नाही. तर हे सगळं असं आहे की परमेश्वर कशासाठी आहे, तर जे माझं नाही त्याच्यापासून सुटायचं आहे, तर मला काहीतरी पकडलं पाहिजे, कारण मी पकडल्याशिवाय तर राहू शकत नाही. त्याच्यासाठी त्याचं नाव परमेश्वर आहे, ईश्वर आहे, परमात्मा आहे. जो परम आहे, या सगळ्याच्या पलीकडे आहे, तोच फक्त माझा आहे. तेव्हा खऱ्या अर्थाने मला स्थिरता येऊ शकते. धन्यवाद.